सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्यापासून खूप लांब गेलेले लोक आहेत, म्हणजे काय, एकेकाळी ते लोक सर्व आपल्या घरात येत होते, आपल्याशी गप्पा टप्पा मारत होते, कधी आपल्या घरात पाहुणे म्हणून येत होते, तर कधी आपल्या शेजारचे लोक आपल्याशी अतिशय गोड मनाने राहत होते. परंतु त्याच काही व्यक्ती आपल्यापासून लांब गेलेल्या आहेत. अचानक काय झालं कुणास ठाऊक, परंतु अचानक आपल्यापासून खूप लांब गेले लांब गेलेले आहेत किंवा आपलाच नवरा आपल्यापासून खूप लांब गेलेला आहे, घरात असूनसुद्धा तो आपल्या जवळ नाही असं झालेलं आहे. किंवा आपले सासू सासरे सुरुवातीला आपल्या प बरोबर एकदम गोडपणाने राहायचे आणि त्यानंतर अचानकच काहीतरी झालं आणि खूप त्रास द्यायला लागले. खूप त्रास दिल्याच्या नंतर आपण डिप्रेशनमध्ये जातो आणि डिप्रेशनमध्ये गेल्याच्या नंतर माणूस काहीही करायला तयार असतो. अशा वेळेला काय करायचे सांगताय का? आपल्याला एक महत्त्वाचा उपाय आहे तो करायचा आहे, ज्या उपायाने ह्या सर्व गोष्टी नक्कीच दूर होतील. परंतु कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. काही गोष्टी दोन्हीकडून समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे उपाय करत असताना काही समजुतीच्या गोष्टीसुद्धा तुम्ही समजून घ्या. काय करायचं आहे सांगते का? आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा लागणार आहे, एक तेजपत्ता लागणार आहे ज्याला आपण दालचिनीचं पान म्हणतो, आणि एक हिरव्या रंगाचं स्केच पेन किंवा मार्कर किंवा साधा पेन जो पण कुठला असेल तो लागणार आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे? हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहाल त्या दिवशीपासून कधीही करू शकता. शिवाय तुम्हाला हा उपाय करत असताना तुम्ही कुठे बसाल जिथे तुम्हाला कोणी रोकठोक करणार नाही. एकतर आधीच तुमच्या मागे कटकटी लागलेल्या असतील, तुम्ही टेन्शनमध्ये असाल, त्यातनं तुम्हाला इतर लोकं काहीतरी विचारतील की हे काय करते, तर असं काही विचारायला नको. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला कोणी घरात नसेल किंवा तुम्ही एकांतात असाल तिथे हा उपाय करा तरीही चालेल. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला एक तेजपान घ्यायचं आहे, म्हणजे ज्याला आपण दालचिनीचं पान म्हणतो, अख्ख्या मसाल्यात असतो. त्या पानावर तुम्हाला तुमच्या लांब गेलेल्या, कोण तुमच्यापासून लांब गेलेली व्यक्ती आहे जी तुम्हाला तुमच्या जवळ हवी आहे. प्रत्येक व्यक्तीपासून कुणी ना कुणीतरी लांब गेलेलं असतं आणि ते त्याच्या काळजाला लागलेलं असतं की ही व्यक्ती परत आपल्याजवळ यायला हवी. चुकी तुमची असो किंवा त्याची असो, परंतु कधीकधी काळजाला लागलेल्या गोष्टी ह्या महाभयानक असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्ही कुणाचंही त्याच्यावर नाव लिहा जे तुमच्यापासून लांब गेलेले आहेत, जे नव्याने तुम्हाला पुन्हा एकत्र आहे यायचं आहे, त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव कसं लिहायचं आहे सांगताय का? तुम्हाला एक नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. त्या व्यक्तीचा त्या हिरव्या रंगाच्या स्केच पेनने किंवा पेनाने त्या दालचिनीच्या पानावर नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वतःसुद्धा एक मनात एक असा विचार करायचा की ती व्यक्ती आपल्या जवळ आलेली आहे, आपण खूप स सुखाने राहतो, आपण खूप गोडधोड गोडधोड गप्पा मारतो, असा तुम्ही विचार करत राहा एक दोन पाच मिनिटे. त्यानंतर हा तेजपान तुम्ही काळ्या रंगाचा कपडा घेतला आहे त्याच्यात बांधा. त्यानंतर वरती त्याला फोल्ड करून टाचण्या मारा. म्हणजे काय, तर पानाला टाचण्या मारू नका, त्या कपड्यालाच टाचण्या मारून घ्या, ज्या आपण पेपरला वगैरे लावतो त्याच. आता ही पोटलीसारखी तयार झालेली असेल आणि उजव्या हातात हे पकडायचं पान आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कसा म्हणायचा आहे, एकशे आठ वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम क्लीम, त्यानंतर नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्ही वशमध्ये करणार आहात, वश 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 स्वाहा. ओम ह्रीम क्लीम, नंतर नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं, वश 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 स्वाहा, असा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. आता ही जी पोटली आहे ही हातातच ठेवायची आहे काही क्षण आणि तुम्ही पूर्ण पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत. त्यानंतर ही जी पोटली आहे पूर्ण दिवस तुमच्यासोबत राहील ह्याची काळजी घ्या आणि रात्री झोपताना सुद्धा तुमच्या उशीखाली ठेवा. सकाळी उठल्याच्या नंतर पुन्हा ही पोटली उजव्या हातात धरा, एकशे आठ वेळा एकशे आठ वेळेला तोच मंत्र पुन्हा म्हणा. म्हणजे पुन्हा त्या पोटलीला वशमध्ये करण्यासाठी, त्या व्यक्तीला वशमध्ये करण्यासाठी एकशे आठ वेळेला हा मंत्र म्हणा आणि पुन्हा ती पोटली तुमच्यासोबत ठेवा. हा उपाय तुम्हाला अठ्ठेचाळीस दिवस करायचा आहे. अठ्ठेचाळीस दिवसाच्या आत ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या वशमध्ये झालेली दिसेल. ती व्यक्ती कोणीही असो, सासू सासरे, नणंद, भावजई, भाऊ, नवरा, मुलं, कुणीही असो, पती असो, पत्नी असो, सर्व काही व्यवस्थित होईल आणि तुमचा पुन्हा नव्याने नवीन नातं निर्माण होईल. ही रेमेडी लॉ ऑफ अट्रॅक्शनची आहे आणि ज्या वेळेला तुम्ही पॉझिटिव्ह विचार करता त्यावेळेला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ब्रह्मांड पूर्ण आपण जे विचार करतो तेच ब्रह्मांड आपल्याला परत देत असतं. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करा आणि तुमच्या जीवनात सुद्धा पॉझिटिव्ह गोष्टी नक्कीच घडून येतील. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला? आणि हा हे जे पान आहे ज्यावेळेला तुमचं काम झालं त्यावेळेला हे तुम्ही वाहत्या पाण्यात नक्कीच सोडून द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ.